भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जुन्नरच्या आदिवासी भागातील एका युवकावर म्हणजे संजय साबळे यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये देवराम लांडे यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे असं म्हणाले होते की आता आमदार मी झालोय, यापुढे पोलीस खातरजमा केल्याशिवाय कोणावरही गुन्हा दाखल करणार नाही. भूमिका, तुम्ही शरददादांचे राईट हँड आहात, तुम्ही काय सांगाल?
मी आता जुन्नरला होतो आणि कालच आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ती मी बातमी पाहिली होती. तर संबंधित ठिकाणी मी थोडीशी माहिती घेतली. तर तुम्ही जो शरददादांविषयी जे बोलले, मला असं वाटतं दादा एक शिवभक्त आहेत आणि ह्या तालुक्याचे पालक पण आहेत, ते या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये कुणावरती अन्याय होईल आणि दादा त्याचं समर्थन करतील असं मला काही वाटत नाही. मला पूर्ण खात्री आहे की दादा उद्या त्यातून ज्यावेळेस त्या कार्यक्रम संपल्यानंतर दादा 100% या विषयाची दखल घेतील आणि नेमकं सत्य काय आणि संबंधित जो काय प्रकार घडलाय त्याला न्याय देण्यासाठी अतिशय कणखर भूमिका घेतील, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
पोलिसांनी ज्या पद्धतीनं गुन्हा दाखल करण्याची घाई केली, ह्या प्रकरणात जर दोषी असतील तर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी करतील?
100% करतील. आता ह्यामध्ये दोन्ही बाजू जर आपण तपासून पाहिल्या तर आपल्या न्यायव्यवस्थेवर आपल्याला विश्वास पहिले ठेवावा लागेल आणि संबंधित साबळे एक उच्च शिक्षित तरुण आहे आणि त्यांनी त्यांचं मतही मांडलंय. काल देवराम शेठ लांडे यांची मी बातमी ऐकली, त्यांचं मत ऐकलं. तर संबंधित गोष्टीचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्या एक लक्षात येईल की पोलिसांनी याच्यावरती काहीतरी विचार केला असावा.
या कार्यकर्ता गुन्हा लगेच दाखल होतो, याला काही राजकीय वास आहे का?
ह्या गोष्टी परस्पर घडल्या, पण एक तालुक्याचा प्रतिनिधी या नात्याने संबंधित पोलिसांनी दादांशी चर्चा करायला हवी होती आणि केली आहे का नाही ते पण मला माहित नाही. मी दादांशी यावरती सविस्तर चर्चा करेल. सांगतो, दादांच्या वतीनेच आपले शब्द येतो की ह्या प्रकरणाची मात्र सखोल चौकशी होणार आणि ह्या तालुक्यात कुठल्याही, म्हणजे तो श्रीमंत असो या गरीब, कुठल्याही माणसावरती अन्याय होणार नाही.
निरपराध माणसं.
निरपराध माणसावर अन्याय होणार नाही. आणि अन्याय होत असेल तर पहिले संतोष घोटणे सगळ्यांच्या पुढे असेल आणि ज्याच्यावरती अन्याय होईल त्याच्या बाजूने तो लढाई लढायला सज्ज असेल. या ठिकाणी मी बोलत नाही. ते जे कोण लोकप्रतिनिधी असेल त्यांनी सत्तेची कास पकडावी आणि जी काय माणसे आहेत त्यांच्यावरती अन्याय होते त्यांची बाजू घेऊन त्यांना न्याय द्यावा, ही आमची भूमिका आहे. पण अजून प्रकरण काय म्हणावं असं स्पष्ट होत नाहीये. अजून पोलिसांबरोबर व्यवस्थित दादांची चर्चा झालेली नाहीये.
उद्याचा दिवस जाऊन द्या, परवा दिवशी मात्र मी 100% दादांविषयी तुम्हाला खात्री येतो, कारण की दादा मी त्यांचा स्वभाव ओळखतो, ते कधी पण चुकीच्या माणसाचं समर्थन करत नाही. ते राजकारणाचे राजकीय माणूसच नाही दादा, सामाजिक माणूस आहे, सामाजिक अंग आहे त्यांना. आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे, आज आपण त्यांच्याविषयी किती प्रिजज करत बसलो तर त्याचा काय उपयोग होणार नाही. तुम्हाला परवाच कळेल का दादा या विषयाविषयी काय ऍक्शन मोडमध्ये येतात. आणि 100% मला खात्री, दादा परवा दिवशी पूर्ण ऍक्शन मोडमध्ये येतात.